नमस्कार. आज आपण मानवी जीवनाचा एक खूप मूलभूत आणि इंटरेस्टिंग भाग समजून घेणार आहोत, मानवामधील लैंगिक प्रजनन. हीच ती प्रक्रिया आहे ज्यामुळे आपलं अस्तित्व टिकून आहे पिढ्यानपिढ्या. चला तर मग एकदम सोप्या भाषेत बघूया की हे सगळं नेमकं घडतं कसं.
बरं, सगळ्यात आधी अगदी मुळापासून सुरुवात करू. प्रजनन ही प्रक्रिया एवढी महत्वाची का आहे? जरा विचार करा, या प्रक्रियेशिवाय जीवसृष्टीची साखळी पुढे कशी जाणार?
हे अगदी सोपं आहे. प्रत्येक जीवामध्ये एक ब्लूप्रिंट असतो, तो म्हणजे DNA. जेव्हा नवीन जीव तयार होतो तेव्हा या ब्लूप्रिंटची एक कॉपी तयार होते. आणि हो, या कॉपीमध्ये होणारे छोटे छोटे बदल, ज्याला आपण परिवर्तन म्हणतो, तेच तर प्रजातीला टिकून राहायला मदत करतात. आहे की नाही इंटरेस्टिंग?
ओके, आता जरा जास्त लक्ष द्या. आपण धड्यातल्या त्या भागाकडे आलोय ज्यावर परीक्षेत प्रश्न हमखास येतोच येतो, आणि तो भाग म्हणजे अलैंगिक प्रजननाचे वेगवेगळे प्रकार. ही व्याख्या अगदी डोक्यात फिट करून ठेवा. अलैंगिक पुनरुत्पादन म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर एकाच पालकापासून नवीन जीव तयार होतो आणि यासाठी नर किंवा मादी पेशींची गरज नसते.
यातली पहिली आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे विभाजन. अमिबाचं उदाहरण तर तुम्हाला माहीतच आहे. एक पेशी मोठी होते आणि सरळ मधोमध तुटून तिच्यात दोन पेशी बनतात. झाला नवीन जीव तयार.
पण काही जीव, जसे की प्लाझ्मोडियम, ते एकाच वेळी अनेक नवीन जीवांना तयार करतात. म्हणजे एकच जनक पेशी एकाच वेळी अनेक लहान लहान पेशींमध्ये विभागली जाते. याला म्हणतात बहुविभाजन.
आता पुढची पद्धत तर यापेक्षाही सोपी आहे, खंडीभवन. कल्पना करा, स्पायरोगायरासारख्या जीवाचे जर तुकडे झाले तर त्याचा प्रत्येक तुकडा वाढून एक संपूर्ण नवीन जीव तयार होतो. म्हणजे अक्षरशः तुकड्यांमधून नवीन जीवन. आणि आता बघा, ही क्षमता खरंच अविश्वसनीय आहे. प्लॅनेरियासारख्या जीवांमध्ये पुनरुद्भवन करण्याची एक जबरदस्त ताकद असते. म्हणजे तुम्ही त्याचे कितीही तुकडे केले तरी प्रत्येक तुकड्यापासून एक पूर्ण नवीन प्लॅनेरिया तयार होतो, एखाद्या सुपर पॉवरसारखं.
आता हायड्राची गोष्ट थोडी वेगळी आहे. त्याच्या शरीरावर एक छोटासा कोंब किंवा फुगवटा येतो, ज्याला मुकुल म्हणतात. हा मुकुल हळूहळू वाढतो आणि पूर्ण वाढ झाली की मूळ हायड्रापासून वेगळा होतो आणि एक स्वतंत्र जीव म्हणून जगायला लागतो.
वनस्पतीसुद्धा अलैंगिक प्रजनन करतात, त्याला शाकीय प्रजनन म्हणतात. तुम्ही पानफुटीचं पान पाहिले का कधी? त्याच्या कडेने लहान लहान रोपटी उगवतात. म्हणजे थेट पानापासूनच नवीन झाड तयार होतं, बियांची गरजच नाही. आणि आता शेवटची पद्धत, बीजाणू निर्मिती. तुम्ही शिळ्या पावावर किंवा भाकरीवर आलेली काळी पांढरी बुरशी बघितली असेलच, हो ना?
तोच आहे रायझोपस. तो असे लाखो सूक्ष्म बीजाणू तयार करतो, जे हवेत पसरतात आणि जिथे कुठे अनुकूल जागा मिळेल तिथे नवीन बुरशी वाढायला लागते.
चला, आता बोलूया मार्क्सबद्दल. परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी आकृत्यांना काही पर्याय नाही. कोणत्या आकृत्यांचा सराव करणं अत्यंत गरजेचं आहे ते आता पाहूया.
ह्या 5 आकृत्या आहेत ना, त्या डोक्यात एकदम फिट करून ठेवा. त्या काढायची प्रॅक्टिस करा, त्यांना व्यवस्थित नावं द्या, कारण यातली एक तरी आकृती पेपरमध्ये दिसणार म्हणजे दिसणार.
आता वळूया शास्त्रीय कारणे द्या या प्रश्नांकडे. हा प्रश्न तुमच्या संकल्पना तपासतो. चला, 3 सर्वात महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची सोप्या शब्दातली उत्तरं पाहू. आपला पहिला प्रश्न आहे, डीएनएची कॉपी तयार होणं हे प्रजननासाठी इतकं आवश्यक का मानलं जातं?
याचं उत्तर फक्त 3 मुद्द्यांमध्ये आहे. पहिला, डीएनए म्हणजे सजीवाच्या शरीराचा संपूर्ण नकाशा. दुसरा, हा नकाशा पुढच्या पिढीकडे जाणं गरजेचं आहे. आणि तिसरा, यामुळेच तर नवीन जीवाला त्याच्या आई-वडिलांसारखे गुणधर्म मिळतात. अगदी सोपं आहे.
आता पुढचा प्रश्न थोडा विचार करायला लावणार आहे. डीएनए कॉपी करताना होणारे बदल म्हणजे परिवर्तन हे संपूर्ण प्रजातीसाठी तर चांगले आहेत, पण एखाद्या जीवासाठी ते धोकादायक ठरू शकतात. असं का बरं?
याचं कारण आहे बदलणारं पर्यावरण. विचार करा, अचानक जगातलं तापमान खूप वाढलं तर अनेक जीव मरून जातील. पण ज्या जीवांमध्ये या परिवर्तनामुळे उष्णता सहन करण्याची क्षमता आली असेल तेच टिकून राहतील आणि त्यांच्यामुळे ती प्रजाती नष्ट होण्यापासून वाचेल. म्हणजे हे परिवर्तन प्रजातीसाठी एका इन्शुरन्स पॉलिसीसारखं काम करतं.
आणि हा तिसरा महत्त्वाचा प्रश्न, प्लॅनेरियाप्रमाणे माणसाचा हात कापल्यावर त्यापासून नवीन माणूस का तयार होत नाही? म्हणजेच आपल्यासारखे गुंतागुंतीचे सजीव पुनरुद्भवन का करू शकत नाहीत? कारण आपलं शरीर हे एखाद्या मोठ्या गुंतागुंतीच्या मशीनसारखं आहे. यातल्या प्रत्येक पेशीचं काम ठरलेलं आहे. म्हणजे हृदयाच्या पेशी फक्त रक्तपंप करण्याचं काम करतात, त्या मेंदूचं काम नाही करू शकत. म्हणूनच फक्त एका हाताच्या तुकड्यापासून पूर्ण शरीराचं मशीन पुन्हा बनवणं शक्य नसतं.
परीक्षेत हमखास येणारा आणखी एक प्रश्न म्हणजे फरक स्पष्ट करा. चला तर द्विविभाजन आणि बहुविभाजन यामधला नेमका फरक काय आहे तो एका सोप्या तक्त्यावरून समजून घेऊया.
हा तक्ता नीट बघा. यातले दोन मुख्य फरक लक्षात ठेवा. पहिला, संततीची संख्या. द्विविभाजनामध्ये फक्त 2, तर बहुविभाजनामध्ये अनेक. आणि दुसरा, परिस्थिती. द्विविभाजन अनुकूल परिस्थितीत होतं, तर बहुविभाजन जास्त करून प्रतिकूल परिस्थितीत. एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे.
तर मित्रांनो, ही होती आपल्या धड्याची एक झटपट उजळणी. हे सगळे मुद्दे नीट अभ्यासा. जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न सोडून जातोय. जर अलैंगिक प्रजनन इतकं सोपं आणि जलद आहे, तर मग निसर्गात लैंगिक प्रजननाची गरज का निर्माण झाली असेल? विचार करा. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.